सत्यशोधक दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र श्री सुभाषजी जगताप यांची पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक देवेंद्र पंडित पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय पत्रकार फेडरेशन, पत्रकार फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव. बातमी आहे धुळे शहरातून. धुळे लोकसभा निवडणुकीत परसुळे येथील बूथ क्रमांक सव्वीस व शिंदखेडा येथील बूथ क्रमांक एकशे पंचेचाळीस ही दोन्ही ईव्हीएम खराब झाल्याने या बूथच्या मतांची मोजणी न करता थेट निकाल जाहीर करण्यात आला. हा लोकशाहीचा खून असून धुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालाला तात्काळ स्थगिती देऊन मालेगाव शहरात झालेल्या एकतर्फी मतदान हे संशयास्पद असून त्याची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी परसुळे व शिंदखेडा येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की दिनांक वीस मे रोजी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आमच्या बूथवर मतदान केले होते, परंतु दिनांक चार जून बुधवारी मतमोजणी करताना आमच्या गावातील बूथवरचे मशीन खराब झाल्याचे सांगून आमच्या बूथची मतमोजणी न करता सरळ आखरी रात्री अकरा वाजेच्या सुमारास निकाल जाहीर करण्यात आला. यामुळे हा लोकशाहीचा खून झाल्यासारखा प्रकार आहे. असाच प्रकार धुळे ग्रामीण मतदारसंघातील काही गावांच्या बूथवर देखील झाल्याचे आम्ही ऐकले आहे. याबाबत आमचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तसेच निवडणूक निरीक्षक यांच्याकडे तशी मागणी करून देखील ती फेटाळण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. हा प्रकार म्हणजे लोकशाहीला काळीमा फासणारा असून याबाबत उच्चस्तरीय चौकशी करावी. त्याचप्रमाणे धुळे लोकसभा मतदारसंघात एकूण सहा मतदारसंघ असून मालेगाव शहर वगळता सर्वच ठिकाणी भाजपला भरभरून मते मिळाली आहेत. मात्र मालेगाव शहरातील बूथचे आकडे हे संशय निर्माण करणारे असून त्या ठिकाणी मिळालेल्या फेरनिहाय मतांमध्ये भाजपला दहा ते दीडशे मते तर काँग्रेस उमेदवाराला तब्बल दहा हजार ते बारा हजार एवढी प्रचंड प्रमाणात मते मिळाली आहेत. या मतांची बेरीज केली तर एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे मते ही काँग्रेसलाच तर केवळ चार हजार पाचशे मते ही भाजपला मिळाल्याचे दिसून येते. म्हणजेच या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांनी सरळ सरळ बूथ हायजॅक केल्याचा प्रकार दिसून येत असल्याचा संशय आहे. त्यामुळे या निवडणुकीत दिलेल्या निकालाचा तात्काळ स्थगिती देण्यात यावी आणि या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी केल्यानंतर निकाल जाहीर करण्यात यावा अशी मागणी परसुळे येथील मोहन पाटील, दादाभाऊ सोनवणे, बापू साहेबराव पाटील, महेंद्र पाटील, भाजपचे शिंदखेडा शहर अध्यक्ष प्रवीण माळी, भूपेंद्र सिंह राजपूत, भाजपचे जिल्हा सरचिटणीस डी एस गिरासे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पंकज कदम, गोकुळ बेडसे आदी मान्यवरांनी केली आहे.
आमच्या बूथची मतमोजणी झालीच पाहिजे. आमच्या बूथची मतमोजणी झालीच पाहिजे. आमच्या बूथची मतमोजणी झालीच पाहिजे. निषेध असो, निषेध असो, प्रशासनाचा निषेध असो. निषेध प्रशासनाचा निषेध असो.
असो, आमच्या बूथची मतमोजणी आमच्या बूथची मतमोजणी निषेध असो, निषेध असो,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. प्रशासनाचा निषेध असो.
आमच्या बूथची मतमोजणी आमच्या बूथची मतमोजणी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी उपस्थित नाही, परंतु त्यांच्या या ठिकाणी ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे संबंधित कर्मचाऱ्यांच्या मार्फत. आमची मागणी अशी आहे की एकशे पंचेचाळीस बूथचं म मतमोजणी झाली नसताना आपण खासदाराला जे आपण जे आपण जे कालच्या दिवशी जे डिक्लेअर केलं, निवडणुकीचा निकाल जाहीर केला, तो डिक झालेला निकाल मागं घेण्यात यावा आणि खासदारला ज्या बच्छावबाईंना तुम्ही निवडणूक अधिकारी म्हणून जाहीर केलं त्यांना तो निर्णय थांबवावा. आमचा हा आधी उच्चस्तरीय चौकशीची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करावी अशी मी शिंदखेडा शहरवासियांच्या वतीने आणि मालेगाव शहरामध्ये जे एकतर्फी मतदान दाखवलं याच्यामध्ये लोकशाहीचा शंभर टक्के खून झालेला आहे, असं कधी होत नाही. तुम्ही म बूथवरती अक्षरशः मतं त्या ठिकाणी स्वतः एका व्यक्तीने ठोकून घेतलेले आहेत, एका व्यक्तीने मतं टाकून घेतलेले आहेत, असा प्रकार त्या ठिकाणी निदर्शनात येतोय. ज्याप्रमाणे न निकाल मालेगाव बाह्यचा मालेगाव बाह्यचा जो निकाल या ठिकाणी झाला मध्येचा मालेगाव मध्येचा, तर असा आम्हाला या ठिकाणी निदर्शनात येत आहे. कृपया आमची विनंती आहे कलेक्टर साहेबांना की या पूर्ण प्रक्रियेचा उच्चस्तरीय चौकशी करूनच मग या ठिकाणी आपण निकाल बहाल करावा. धन्यवाद.
माझे नाव मोहन शिवाजी पाटील, राहणार परसोडे, तालुका शिंदखेडा. शिंदखेडा विधानसभामध्ये माझं अस्तित्व आहे किंवा मी राहिला आहे. तर या आमचं मागणी एक आहे सर, या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकाऱ्याला अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. तर आमच्या गावाचे बूथ क्रमांक सव्वीस, या सव्वीस बूथ क्रमांकाचं काल जे आपलं निकाल होता, काउंटिंग होती, त्याच्यामध्ये आमच्या बूथ क्रमांकाचं काउंटिंग केलीच गेली नाही. आणि काउंटिंग केली गेली नाही तर तुम्ही साहेब हा निकाल घोषित कसं काय केला? कारण या ठिकाणी आम्हाला लोकशाहीचा अर्थच कळत नाही की लोकशाही हे प्रत्येक एका मत एका मताने सुद्धा माणूस मनुष्य निवडू शकतो, पडू शकतो. आणि पूर्ण गावाच्या मतदानाचं इलेक्शन आहे, जे निवडणुकीची मतपेटी आहे तीच काउंट नाही केली गेली आणि त्याच्यामुळे तुम्ही निकाल घोषित करू शकतात. हा निकाल घोषित करू शकत नाही. हा निकाल थांबण्यात थांबवण्यात यावा आणि त्यांना असं खासदारकी म्हणून त्यांना कुठले प्रशस्तीपत्र किंवा बहाल करू नये. आणि दुसरी गोष्ट एक श शंकास्पद आहे आम्हाला की या लोकसभेमध्ये सहा मतदारसंघ विधानसभेचे आहेत, त्याच्यामध्ये पाच मतदारसंघामध्ये अतिशय व्यवस्थित म्हणजे दोघं पक्षांचे मतदान हे अतिशय व्यवस्थित झालेले आहे. परंतु जे शहरी मतदान आहे, मालेगाव शहराचे जे मतदान आहे की त्या ठिकाणी साहेब एकाच पक्षाला एक लाख अठ्ठ्याण्णव हजार मतं मिळू शकतात आणि दुसरा जो पक्ष आहे बीजेपी पक्ष आहे त्याला साडेचार हजार मते मिळू शकतात. म्हणून अशी काहीतरी प्रणाली त्या ठिकाणी शंकास्पद राबवली गेली आहे की त्या ठिकाणी काहीतरी एका लोकशाहीचा खून झालेला असं मला वाटतं की एवढं वन वे होऊ शकत नाही. तर ते त्याची उच्च स्तराला चौकशी करण्यात यावी की चौकशी व्हावी असं मी गावकऱ्यांतर्फे एक मागणी मागतो. आणि हा निकाल जो आहे साहेब, हा निकाल स्थगित करण्यात यावा, थांबवण्यात यावा. तत्पूर्वी याची चौकशी पूर्ण झाली पाहिजे तेव्हा निकाल घोषित करण्यात यावा असं आमची ग्रामस्थांतर्फे मागणी करतो आम्ही.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.